नमस्कार, shriswamisamarth. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या घराचा जो काही मुख्य दरवाजा असतो त्या मुख्य दरवाजाची जी काही चौकट असते ती चौकट आणि उंबरठा या दोन गोष्टींना वास्तुशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. आता ज्यांच्या घराला उंबरठाच नसतो अशा व्यक्तींना, म्हणजे ज्यांच्या घराला उंबरठा नाही त्या घरातील ज्या काही व्यक्ती आहे त्या व्यक्तींना भरपूर मानसिक तणावाचा सामना करावा लागतो. घराचा जो काही उंबरठा असतो त्या घराच्या उंबरठ्यावर तिन्ही सांजेच्या वेळेस भगवान महाविष्णूंचे जे चौथे अवतार आहे नृसिंह, त्या नृसिंहांचे वास्तव्य असते आणि म्हणूनच आपल्या घराला उंबरठा असणं अतिशय महत्त्वाचे आहे. जो कोणी व्यक्ती घराचा जो उंबरठा असतो त्या उंबरठ्यावर सतत पाय देऊन उभा असतो असा व्यक्ती, या व्यक्तीला किंवा घरातील इतर सदस्यांना नेहमी उदरविकाराचा त्रास सहन करावा लागतो. हवं तर तुम्ही अनुभव सुद्धा घेऊ शकतात. आणि म्हणूनच बघा, पूर्वीच्या ज्या काही व्यक्ती होत्या, ज्या जुनी माणसं, आपली आजी वगैरे, त्या आपल्याला नेहमी सांगायच्या की उंबऱ्यावर पाय देऊन कधीही उभं राहू नका. कारण उंबऱ्यावर पाय देणं म्हणजे आपणच आपल्या घरात रोगाला आमंत्रण देणं. आता घरातील जर एखादी व्यक्ती उंबरठ्यावर पाय देऊन उभी आहे आणि उंबरठ्यामध्येच ती जर शिंकली तर त्यावेळेस सुद्धा त्या व्यक्तीवर पाणी शिंपडलं जातं आणि त्या उंबरठ्यावर सुद्धा पाणी शिंपडलं जातं. म्हणून उंबरठ्यावर पाय देऊन कधीही उभं राहू नये. आता घरातली जी काही मेन व्यक्ती असते त्या मेन व्यक्तीने जर उंबरठ्यावर पाय देऊन उभी राहिली तर त्या घरातल्या मेन व्यक्तीवर 100% कर्जाचा डोंगर हा चढतच असतो. त्याचबरोबर इतर सदस्यांनी जरी उंबरठ्यावर पाय देऊन उभं राहिलं तर त्या इतर व्यक्तींना सुद्धा उदरविकाराचा आजार झाल्याशिवाय राहत नाही. बघा, जसं आपल्याकडनं जर चुकून मांजर मारलं गेलं तर आपल्याला काशीला जाणं भाग असतं. म्हणजे असं म्हणतात ना की जर आपल्याकडनं चुकून मांजर मारलं गेलं तर आपल्याला काशीला जाऊन एक छोटंसं सोन्याचं मांजर वाहावं लागतं की त्याच्याने आपलं हे जे काही पाप आहे मांजर मारल्याचं ते धुतलं जातं. तसंच आपल्या उंबऱ्यावर उभं राहणं सुद्धा एक पापच आहे. जर आपण उंबऱ्यावर उभं राहिलो तर, पाय देऊन उभं राहिलो तर आपल्याला सुद्धा नीरा नरसिंहपूर हे अनिवार्य आहे. आणि त्यामुळे उंबऱ्यावर चुकूनही तुम्ही पाय ठेवून उभं राहू नका. तुमच्या पुढे म्हणजे आर्थिक समस्या उद्भवू शकता, मानसिक तणावाच्या समस्या उद्भवू शकता, तुम्ही कर्जबाजारी होऊ शकता, घरात अशांती होऊ शकता. त्यापेक्षा तुम्ही जर रोज त्या उंबरठ्याचे दर्शन घेतले, रोज सकाळी शुचिर्भूत होऊन जेव्हा तुम्ही उंबरठ्याचे दर्शन घ्याल त्यावेळेस तुमचं आपत्कालीन मृत्यूपासून सुद्धा तुम्हाला संरक्षण मिळेल.
आणि अपघात, जो काही अपघात होतो त्या अपघाताची पूर्वसूचना तुम्हाला मिळेल, पूर्वकल्पना येईल. त्याचबरोबर जर तुमची काही फसवणूक होणार असेल तर त्या फसवणुकीपासून सुद्धा तुमचा बचाव होईल. इतके सगळे लाभ तुम्हाला उंबरठ्यापासून मिळतात. आणि म्हणूनच ज्यांच्या ज्यांच्या घराला आता बघा, आता नवीन फ्लॅट सिस्टीम वगैरे निघालेली आहे आणि तिथे दाराची चौकटला नेमका असा घराला उंबराच बसवलेला नसतो, तर ज्यांच्या घराला उंबरा नसेल त्यांनी त्यांच्या घराला उंबरा 100% बसूनच घ्यावा. बघा, नंतर सुद्धा घराला तुम्ही उंबरा बसवू शकतात. सुताराला सांगून माप वगैरे घेऊन तुम्ही तुमच्या घराला एक लाकडी उंबरा नक्की बसवायचा. त्याचबरोबर जर अजून एक उपाय आहे, म्हणजे तुमच्या घराला जर तुम्ही खैराच्या लाकडाचा जर उंबरा बसवला तर ते तुमच्यासाठी अतिशय लाभदायक असतं. खैर जो की जंगलात तिकडे सुरगाणा वगैरे तिकडे भेटू शकतो तुम्हाला, तर ते खैर झाडाचं जे काही लाकूड असतं त्या लाकडाचा तुम्ही जर उंबरा तुमच्या घराला बसवला तर ते आपल्या घरासाठी अतिशय शुभदायक असतं. आणि म्हणूनच तुमच्या घराला, आणि नाही तो मिळाला तरी एक साधा लाकडाचा तुम्ही उंबरा तुमच्या घराला नक्की बसवा. त्याच्यापासून तुम्हाला जे काही होतील ते फायदेच होतील. आणि कृपा करून उंबऱ्यावर पाय देऊन उभं राहू नका. आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. कुणाला जर स्वामी सेवेविषयी काही प्रश्न असतील तुमच्या मनात तर तुम्ही ते प्रश्न बिनधास्त कमेंटमध्ये विचारू शकता. जर कुणाला काही सेवा हवी असेल आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी, मुलांच्या आरोग्यासाठी, त्याचबरोबर आर्थिक प्रगतीसाठी, तर तुम्ही तुमची समस्या कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.